दंडवत मायबापो, परमेश्वर प्राप्ती कशी करून घ्यावी, परमेश्वराचं चिंतन कसं करावं, तर याचा उपाय श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला गीतेमध्ये सांगितला आहे. ते म्हटले, अर्जुना, या निशा सर्वभूतानाम तशाम जागृती संयमी आणि यशाम जागृती भूतानी सा निशा पश्यतो म्हणे. ज्याला खरं परमेश्वराचं चिंतन करायचं आहे त्यांना सर्व लोक जेव्हा झोपलेले असतात त्यावेळेस जागं राहिलं पाहिजे आणि ज्यावेळेस सर्व लोक जागे असतात त्यावेळेस आपण झोपायला पाहिजे. आणि पुन्हा काय करायला पाहिजे, अन्न आहार कसा ठेवायला पाहिजे. नातेस नतोस्तु योगोस्ती न चैकांत मनस्नता न चाती स्वप्नशीलसे जाग्रतो नैव चार्जुन. तर कोणाला हा योग प्राप्त होत असतो? युक्त आहार विहारस्य. जो युक्त खातो, युक्त आहार करतो, युक्त विहार करतो, युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगी भवती दुःख. फार खाल्लं तरी हा योग प्राप्त होत नाही, परमेश्वराचं चिंतन होत नाही. कमी खाल्लं तरी परमेश्वराचं चिंतन होत नाही. कमी खाल्लं तर आपली जी पोटातली मशीन आहे ती आपल्याला त्रास देणार झाली. जास्त खाल्लं तर आपल्याला झोप येणार झाली. त्यामुळं जास्त नातेच नतोस्त योगोस्ती न चैकांत मनस्नता न चाती स्वप्नशीलसे जाग्रतो नैव चार्जुन. युक्त आहार विहारस्य विहार, युक्त आहार खायला पाहिजे, युक्त विहार करायला पाहिजे, युक्त चेष्टस्य युक्त स्वप्नावबोधस्य युक्त चेष्टस्य कर्मसु, कर्मामध्ये युक्त राहिलं पाहिजे. तर तरच हा परमेश्वरी योग आपल्याला प्राप्त होतो, नाहीतर होत नाही. म्हणून स काय म्हणले ते की रात्री सगळे लोक झोपलेले असतात त्यावेळेस उठायचं आणि उठून परमेश्वराचं चिंतन करायचं. त्यावेळेस गडबड गोंधळ अजिबात नसतो आणि आपलं मन थोडं स्थिर होऊ शकते आणि स्थिर झाल्यानंतरच मन आपण परमेश्वराचं चिंतन करतो. आणि एरी जे आपण एरवी जे चिंतन करतो आपण देवाचं, लोक हातात स्मरी घेऊन उगाच स्म स्मरण करण्या क केल्यासारखं दिसतात, तर तो स्मरण नाही, त्याला नामजप म्हणू शकतो आपण, पण तो स्मरण नाही. पण स्वप्न क स्मरण कसं आहे आणि आणि स्मरण कसं नाही, तर संत कबीरदास म्हणतात की माला तो कर्मी फिरे, जीभ फिरे मुखमाई, आणि मनवा तो चौदेश फिरे, येतो स्मरण नाही. तर मनाला एकाग्र करण्यासाठी आपल्याला सकाळी सगळे लोक झोपल्यानंतर एकटं उठावं लागेल आणि उठून आपल्याला परमेश्वराचं चिंतन करावं लागेल, तरच आपल्याला तो योग साध्य होऊ शकतो, नाहीतर मग होऊ शकत नाही, नाहीतर मग आपल्याला तो योग साध्य होऊ शकत नाही. म्हणून आपण सकाळी लोक सगळे झोपलेले असतात त्यावेळेस आपण उठून चिंतन केलं पाहिजे. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की अनुसरल्याचा देव, अनुसरल्याचं चर्या आणि चर्यावान त्याचं स्मरण. अनुसरल्याची चर्या म्हणजे जो अनुसरण घेतो, देशाच्या शेवटी जातो, म्हणजे फार घराच्या लांब जातो, पाचशे चारशे पाचशे किलोमीटर, आणि तिथं जाऊन झाडाखाली बसून म्हणजे भिक्षा मागून खातो, झाडाखाली बसतो आणि परमेश्वराचं चिंतन करतो. तर ते चिंतन खरं आहे. म्हणजे ते संसार सुटलेला असतो, संसाराचं कोणतंही आपल्याला बंधन नसतंय, कोणतंही काम करायचं नसतंय आपल्या मागं, कोणताही व्याप नसतो आणि तसा निर्व्याप झालेला माणूस खरं स्मरण करू शकतो आणि तेच खरं स्मरण आहे. म्हणून तसंच तसं स्मरण केलं पाहिजे. आणि खरंच परमेश्वर आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असला तर आपण परमेश्वरानं सांगितल्याप्रमाणे अनुसरण घेतलं पाहिजे. प परमेश्वरानं म्हणले तसं केलं पाहिजे. परमेश्वर काय म्हणतात? मनमना भव मत भक्तो, म्हणजे परमेश्वराचा भक्त व्हायला पाहिजे. मनमना भव मत भक्तो आणि परमेश्वरालाच नमस्कार केला पाहिजे. आणि मग परमेश्वराला नमस्कार करून म्हणजेच परमेश्वराला अनुसरलं पाहिजे. आणि अनुसरून हा संसाराचा विहाय कामान्य सर्वांना पुमाचरती निस्पृह विवाह सर्व कामनाचा त्याग करून प निस्पृह होऊन वर्तलं पाहिजे. आणि घरा घर सोडून सगळा सगळा हा पसारा मायाचा पसारा सोडून दूर गेलं पाहिजे आणि मग स्मरण केलं पाहिजे, तरच परमेश्वर आपल्याला होऊ शकतो. नाही तर मग नाटक प स्मरणाचं नाटक केल्यानं परमेश्वर कधीही होत नाही, असं श्रीकृष्ण महाराजांचं मत आहे. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.